दोस्त हो, मित्रमैत्रिणींनो, सप्रेम नमस्कार. 2025च्या या नववर्षानिमित्त आपल्या सगळ्यांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. प्रसिद्ध शायर साहिर लुधियानी, जे गीतकार पण आहेत, ते असं म्हणतात, "माना की इस जमी को ना गुलजार कर सके, कुछ तो खार कम कर गए गुजरे जिधर से." म्हणजे पृथ्वीचं, म्हणजे संपूर्णच पृथ्वीचं नंदनवन आपण नाही करू शकलो तरी चालेल, पण कमीत कमी जिथे जाऊ, जिथे आपलं अस्तित्व असेल, जिथे आपला सहवास असेल, तिथल्या जमिनीतले काटे कुटे, जमिनीतला जो खारटपणा असतो तो तरी कमी करण्यासाठी आपण मदत करूयात. अगदी याच निस्वार्थ भावनेने 2021 साली एक वीट माझी या कन्सेप्टची आम्ही मित्रमैत्रिणी मिळून सुरुवात केली. कन्सेप्ट अगदी साधा, सरळ, सोपा आहे. साधारण 4 वर्ष या कन्सेप्टला झाली, 21, 22, 23, 24. तर या ग्रुपमध्ये जे मित्रमैत्रिणी आम्ही जोडलेलो आहोत, आम्ही सर्वजण, जवळपास प्रत्येकजण दर महिन्याला कमीत कमी 150 रुपये सहयोग निधी जमा करतो. पहिल्या वर्षी परिवाराची जी संख्या होती एक वीट माझीची, ती कमी होती, 100 ते 150 जण आम्ही होतो. पण तरी पहिल्या वर्षी जवळपास 2.25 ते 2.5 लाखाचा सहयोग जमा झाला. नंतर मग ते लोकांपर्यंत काम पोचत गेलं. दिल से दिल मिलते गए, विचार से विचार मिलते गए, ये कारवा बढ़ते चला गया. असं करत 325 ते 350 आमची या ग्रुपवर संख्या आहे. जवळपास प्रत्येकजण या ग्रुपमध्ये असणारा हा ॲक्टिव्ह असतो, आपापल्या परीने कॉन्ट्रीब्युशन देत असतो. तर दोस्तो, आम्हाला सांगायला आनंद आणि अभिमान आहे की या 4 वर्षात, म्हणजे आता डिसेंबर 2024पर्यंत जवळपास 15,40,000 रुपयाचा सहयोग आपण हा समाजापर्यंत, म्हणजे व्यक्तींपर्यंत, गरजू व्यक्ती असतील, संस्था असतील, यांच्यापर्यंत पोचवलेला आहे. आपल्याला प्रश्न पडला असेल, हे का करावं? त्याचं उत्तर अगदी सोपं आहे. आपण माणूस म्हणून जन्माला आलेलो आहोत, म्हणून आपल्या प्रत्येकाचं निसर्गाप्रती असेल, समाजाप्रती असेल, वंचित घटकांपर्यंत असेल, काही ना काही कर्तव्य आहे. ज्यांची बाग फुलून आली त्यांनी दोन फुले द्यावीत या उक्तीनुसार आपली जर बाग फुललेली आहे तर आपल्या बागेतली दोन फुलं आपण समोरच्यासाठी देऊयात, या भावनेने हे काम चालतं. ज्या मित्रमैत्रिणींना इच्छा असेल की आपण या ग्रुपमध्ये योगदान द्यावं, त्यांच्यासाठी काही टप्पे आहेत किंवा काही वेगवेगळ्या स्कीम म्हणणार नाही मी, सध्या योजनांचं <laughs> बरंचसं पेव फुटलं आहे. तर आपण कसा सहयोग देऊ शकतात? आपल्याला स्क्रीनवर, म्हणजे आपण ज्या ठिकाणी हे पाहत आहात तिथे दोन नंबर्स दिसत असतील. एक मी आहे गौरव महाले आणि दुसरा आमचा एक मित्र आहे जो या ग्रुपचा ॲडमिन आहे, नीरज कासट. या दोघांपैकी कोणालाही आपण व्हॉट्सॲपला मेसेज करावा, ते व्हॉट्सॲप नंबर आहेत जोडून घेण्यासाठी. तर मिनिमम कमीत कमी 150 रुपये सहयोग हा अपेक्षित असतो. अधिकचा सहयोग आपण देऊ शकत असाल तर फार उत्तम. 150 रुपये प्रति महिना. बऱ्याच जणांना असं वाटतं की दर महिन्याला मला ते लक्षात राहत नाही किंवा मला आठवण राहत नाही वगैरे वगैरे, तर आम्ही एकत्र सहयोग दिला तर चालेल का? तशीसुद्धा सोय अवेलेबल आहे. आपल्याला वाटलं तर आपण वार्षिक पूर्ण 12 महिन्याचा एकत्रित सहयोग वन टाईम पेड करू शकतात. तसं आपण ते डिव्हाइड करू प्रत्येक महिन्याला. कोणाला वाटलं 6 महिन्याचा एकत्र द्यायचा आहे तर असं वेगवेगळ्या टप्प्याने आपण ते करू शकतो. दोस्त हो, सांगायला आनंद आहे की या ग्रुपमध्ये अगदी 78 ते 80 वर्ष वयापर्यंतचे डॉक्टर आहेत आणि अगदी 8 ते 10 वर्ष वयापर्यंतच्या लहान लेकीसुद्धा आहे की ज्या स्वकमाईने काहीतरी काम करून आपल्या पालकांच्या मार्फत या ग्रुपला योगदान देत आहेत. आणि जगभरातले मित्रमैत्रिणी या ठिकाणी जोडलेले आहेत. कोणी अमेरिकेत आहे, कोणी रशियामध्ये, कोणी चीनमध्ये आहे, कोणी जपानमध्ये, भारताच्या कान्याकोपऱ्यात आहेत, कोणी आपल्या डिफेन्स सर्व्हिसमधला जम्मूमध्ये काम करणारा मित्र आहे, कोणी कन्याकुमारीला आहे. अशा सगळ्या थरा म्हणजे जगाच्या कान्याकोपऱ्यातले वेगवेगळ्या व्यवसायातले, म्हणजे डॉक्टर, इंजिनियर, वकील वगैरे हे सगळं आलंच पारंपरिक शब्द म्हणून, पण अगदी सफाई कर्मचाऱ्यापासून तर अगदी शेती रोजंदारीवर काम करणाऱ्या आमच्या मित्रांपर्यंत असे सगळेजण आपापल्या परीने समाजाचं जे देणं असतं ते देणं देण्यासाठी या ग्रुपवर एकत्र आलेले आहेत. तर जे मित्रमैत्रिणी हा व्हिडिओद्वारे माझा संवाद ऐकतायत त्यांना मी आमंत्रित करतो, त्यांनी आवर्जून या ग्रुपमध्ये यावं. आपल्या प्रत्येकाला वाटत असतं की आपण काहीतरी देत राहावं, पण काही वेळेस वेळ येत नाही किंवा आपली इच्छा असते पण तसे प्रॉपर चॅनल आपल्याला मिळत नाही. मी विश्वासाने आपल्याला सांगीन, हे एक प्रॉपर चॅनल आपल्याला मिळेल. याद्वारे आपण अधिकाधिक गरजूंपर्यंत पोहोचू. आपण म्हणत असाल की कार्यवाही कशी चालते, तर थोडक्यात त्याबद्दल दर महिन्याला म्हणजे साधारण पहिल्या 2 किंवा 3 तारखेला आपण जी गरजू संस्था किंवा व्यक्ती असते त्यांना शोधतो, महाराष्ट्रभर शोधतो. आपले वेगवेगळे कार्यकर्ते वेगवेगळ्या ठिकाणी आहेत, त्यांच्याकडून काही माहिती मिळते आणि मग आपण कोणाच्याही कडून प्रस्ताव वगैरे मागवत नाही की तुम्हाला गरज आहे का, मग तुम्ही ॲप्लिकेशन करा वगैरे. आपण स्वतः शोधतो, सगळं व्हेरीफाय करतो आणि मग तसं आव्हान ग्रुपवर करतो. महिनाभर ते सगळं चालतं. ज्याला जसं जमेल तसं महिन्याच्या ज्या तारखेला जमेल त्या तारखेला ते सहयोग जमा होतो आणि मग 30 किंवा 31 तारखेपर्यंत तो सहयोग जमा झालेला जो असतो तो पुढच्या महिन्याच्या 1-2 तारखेला किंवा आठवड्याभराच्या पहिल्या आठवड्यात तर तो त्या गरजूंपर्यंत पोचवला जातो. दोस्त हो, आपापल्या या छोट्या कृतीने म्हणजे असं म्हटलं जातं की आपण सगळं जग बदलवू शकत नाही, पण आपण सगळे जर एकत्र आलो तर कमीत कमी एखाद्या व्यक्तीचं, एखाद्या संस्थेचं छोटंसं का जग असेना आपल्या परीने आर्थिक सहयोग देऊन नक्की बदलवू शकतो. म्हणून मी पुन्हा आपल्याला आवाहन करीन की आपण एक एक छोट्या छोट्या विटेने कोणाच्या तरी आयुष्याची भिंत नक्की उभी करूयात. आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. Thank you.